स ओम नमः सिद्धेभ्य. सर्व जैन धर्मीय श्रावक श्राविकांना आमचा खूप खूप आशीर्वाद. आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे एक जैन धर्मासाठी अत्यंत दुर्दैवी अशी घटना म्हणजे आजपर्यंत आत्तापर्यंत ह्या वर्षामध्ये जैन धर्मावर अनेक संकटं आली, पण ह्यामध्ये आपली लोकं नव्हती. पण आज आपलीच लोकं आपल्याच जैन धर्मामध्ये अनेक चुकीचे कार्य करतायत. आता पुण्यामध्ये एच एन डी बोर्डिंग, ह्या बोर्डिंगची ज्यांनी पूर्वजांनी, त्यांच्या पूर्वजांनी मोठं एक पुण्याई करून एक समाजकार्यासाठी, एक धर्मकार्यासाठी आपली जागा दिली, त्याच्याबरोबर बोर्डिंगसुद्धा बांधून दिलं. तिथं अनेक मुलं त्या बोर्डिंगमध्ये आजपर्यंत शिकलेली आहेत, तिथून विद्याभ्यास करून आज मोठमोठ्या पदावर गेले. पण आज त्यांचेच वंशज लोकं असतील, ट्रस्टी लोकं असतील, कमिटी लोकं असतील, हे पैशासाठी आज बोर्डिंग विकतायत. बोर्डिंग आणि त्या बोर्डिंगच्या जागेपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर तिथं असलेलं मंदिर, आणि हे मंदिरसुद्धा ह्या लोकांनी पाडायचा निर्णय घेतलेला किंवा ते आता मूर्ती तिथून काढणार आहे. हे जैन धर्मासाठी अत्यंत दुर्दैव आहे असं मला वाटतंय. आणि यासाठीच येणाऱ्या आता उद्या म्हणजे सतरा तारखेला परमपूज्य आचार्य गुप्तीनंदी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सानिध्यामध्ये पुणे येथील कलेक्टर ऑफिसवर हा मोर्चा, हा जनाक्रोशचा मोर्चा हा जाणार आहे. आणि ह्या मोर्चासाठी आपल्या ह्या कोल्हापूर सांगली भागातील सर्व जैन श्रावक श्राविकांनी त्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. कारण बघा, फक्त हे पुण्यामध्ये आहे असं नाही, तर आपल्या जैन धर्माची संस्कृती, मंदिर आणि भगवंतांचं रक्षण करण्यासाठी आपण सगळेजण एक झालं पाहिजे. दुसरी म्हणजे बोर्डिंगसाठी सुद्धा आपण एकत्र आलं पाहिजे, कारण ह्या आपल्या कोल्हापूर सांगली ह्या भागातील जितके गरीब मुलं आहेत यांच्या शिक्षणासाठी ही ज्यावेळेला ही मुलं पुण्यामधल्यासारख्या अशा मोठ्या सिटीमध्ये जातात तर तिथं राहण्याची व्यवस्था ही अशा बोर्डिंगमध्येच होत असते. आणि जर हे बोर्डिंगसुद्धा जर राहिलं नाही तर आपल्या गरीब मुलांना तिथं राहण्याची व्यवस्था होणार नाही. त्यामुळे हे जैन धर्माचं असलेलं एक धरोहर आपण वाचवण्यासाठी येणाऱ्या सत म्हणजे उद्या दिनांक सतरा तारखेला आपण सर्वांनी पुणेमध्ये एच एन डी बोर्डिंगपासून ते पुणे कलेक्टर ऑफिसवर मोर्चा जाणार आहे. यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायला पाहिजे. सर्वांना हा आमचाच एवढाच उपदेश आहे की आपण सर्वांनी धर्म, भगवंत यांच्या रक्षणासाठी यामध्ये सहभागी व्हा. ओम नमः. अशा.